बावधन डोंगराच्या कुशीत बसलेलं गाव, येथेच भरते महाराष्ट्रातील सर्वात मोठी बगाड यात्रा. हजारो वर्षांची परंपरा आजही बावधन ग्रामस्थ अगदी श्रद्धेने जपत आले आहेत. पण या बगाड यात्रेची परंपरा काय आहे, ती का साजरी केली जाते आणि बगाडाचा मानकरी कसा ठरला जातो याबद्दलची सविस्तर माहिती घेणार आहोत भैरवनाथाचे पुजारी शिवलिंग क्षीरसागर यांच्याकडून.
ह्या बगाडाची ख्याती अशी आहे, हे देवाधिकापासूनच चालू झालेली प्रथा आहे. ज्यावेळेस आई जगदंबेने नरकासुराचा वध केला त्यावेळेस त्या नरकासुराच्या शिराचा गावातून अशी मिरवणूक काढली गेली तिची, आणि त्याचं प्रतीक म्हणून ही बगाड यात्रा चालू झाली. ही बगाड यात्रा जी आहे ही हजारो वर्षाची परंपरा आहे. तेव्हापासून आज तागायत तिथं बगाड यात्रा भैरवनाथाच्या मंदिरात होते. बगाड यात्रा ज्यावेळेस भैरवनाथाच्या मंदिरात होते त्यावेळेस होळी पौर्णिमे दिवशी ज्या लोकांनी की आपलं एखादं काम व्हावं आणि ते काम देवाने त्यांची इच्छा पूर्ण केली, ती इच्छा पूर्ण केल्यानंतर मी बाबा तुझं जागेपासून जागेपर्यंत बगाड घेईन, त्या लोकांचं त्या भाविकांचा या ठिकाणी प्रसाद लावला जातो. होळी पौर्णिमे दिवशी रात्री 12 वाजता प्रसाद लावला जातो. ज्यावेळेस प्रसाद लावतात त्यावेळेस ते 5 गहू चिटकवले जातात एका माणसाचे. असे सर्वसाधारण 60 ते 70 लोकं असतात. त्या 60-70 लोकांच्यात प्रसाद लावला जातो. इथं गावातील ग्रामस्थ असतात, पंच असतात, भाविक सगळे जमलेले असतात. देवाच्या साक्षीने इथं 5 गावांचा प्रसाद लावल्यानंतर त्यातील 2 उजवे आणि 2 डावे असतात. उजवा प्रसाद पडला की तो बगाड्या, मग तो कोणीही असो, कुठल्याही जाती धर्माचा असो, जो असेल ज्याचा कौल पडला जाईल उजवा तो इथं बगाड्या होतो.
भैरवनाथाच्या समोर भक्तगण इच्छा मागतात म्हणजे नवस करतात आणि तो पूर्ण झाल्यास होळी पौर्णिमेला रात्री 12 वाजता देवाच्या गाभाऱ्यात प्रसाद लावला जातो, म्हणजेच कवल लावला जातो. हा कवल लावत असताना यावेळी एक नव्हे दोन नव्हे तर तब्बल 60 ते 70 भाविकांचे कवल लावले जातात. त्यातून एकाचा कवल लागतो आणि ज्या भक्ताचा कवल लागला आहे त्याला बगाड्या होण्याचा मान मिळतो. कवल लावत असताना ग्रामस्थ, पंच, भक्तगण आणि देवाच्या साक्षीने हे सर्व कवल लावले जातात.
बगाड्या झाल्यानंतर होळी पौर्णिमे दिवसापासून रंगपंचमीपर्यंत तो इथंच राहतो. चतुर्थीला काळभैरवनाथांचं दुपारी 1:30 वाजता याच मंदिरात लग्न सोहळा होतो. तिथून पुढं बगाडाचा रथ बांधला जातो मंदिरासमोर. रथ बांधून झाल्यानंतर रात्री 9 वाजता शाही छबिना होतो. छबिना झाला की रथ सोनेश्वरी या ठिकाणी जातो.
रथ सोनेश्वरी या ठिकाणी गेल्यानंतर त्या रथाची, त्या बगाड्याची, देवादिकांची विधियुक्त पूजा होते. सर्वसाधारण पूजा झाल्यानंतर 10:30-11 वाजता बगाड्या टांगला जातो आणि तिथून टांगून त्याला गावापर्यंत, मंदिरापर्यंत आणला जातो. इथं आल्यानंतर बगाड्याची आणि देवाची विधियुक्त पूजा होते, त्या गळाची पूजा होते आणि बगाड संपला असं जाहीर झालं.
या वेळेचा बगाड्या होण्याचा मान विकास नवले यांना मिळाला आहे. नवले कुटुंबियांनी नेमका काय नवस केला होता त्याबद्दलची अधिकची माहिती घेऊया विकास नवले यांच्याकडून.
माझे नाव विकास तानाजी नवले. आम्ही 2010 साली काळभैरवनाथ यांना नवस केला होता की मोठ्या बहिणीला मुलगा व्हावा म्हणून. तिला 3 मुली आहेत, त्याच्यानंतर चौथा अपत्य जे आहे तो मुलगा आहे. तर तो नवस आम्हाला 2011 साली पावलेला आहे. तर हा नवस आमच्या मोठ्या बंधूंनी म्हणजेच वैभव तानाजी नवले यांनी केला होता. तर तो अपंग आहे. त्याच्यानंतर मग तो 5 वर्ष बसत होता. त्यानंतर माझं लग्न झालं. त्याच्यानंतर मग मी नवसाला बसायला लागलो. मला आत्ता 6व्या वेळेला नाथसाहेबांनी प्रसाद दिलेला आहे आणि ते बगाड आता ह्या वर्षी आम्ही आनंदानं घेत आहोत. आम्हाला आनंद आहे.
न्यूज 18 लोकलसाठी शुभम बोडके, satara.